Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
गेल्या वीस वर्षामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुका होणार नाहीयेत आणि त्या निवडणुका का होणार नाहीयेत याच्या अनेक कारणांची चर्चा आत्तापर्यंत झालेली आहे. खास करून इलेक्शन कमिशनला ज्यावेळेस हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही हरियाणा, महाराष्ट्र आणि झारखंड ही आत्तापर्यंत एकत्र होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या एकत्र का नाही घेतात, तर त्याचं कारण, अधिकृत कारण जे निवडणूक आयोगाने सांगितलं आणि त्याच्या मागची राजकीय कारणं म्हणजे आरोप प्रत्यारोप न करता काय राजकीय कारणं असू शकतात याचा उहापोह मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये नॉर्मली महाराष्ट्राच्या निवडणुका घेतल्या जातात. गेल्या वेळेस साधारण एकवीस बावीस ऑक्टोबरला या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्या आधी त्याच्याही आधी दोन हजार चौदामध्ये निवडणुका झाल्या होत्या. हा पॅटर्न एक ठरलेला आहे आणि तो पॅटर्न यावेळेस का मोडला जातोय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. महत्त्वाचं कारण ऑफकोर्स हे सांगण्यात आलेलं आहे की जम्मू काश्मीरच्या निवडणुका, पण खरोखरच ते हे कारण आहे का की दोन महत्त्वाची कारणं जी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा करताना माझ्या लक्षात आलेली आहेत ती कारणं अत्यंत महत्त्वाची आहेत, हे तुम्हाला ठरवायचं आहे. पण त्यासाठी या व्हिडिओमध्ये देण्यात येणाऱ्या कारणांचा तुम्ही सुद्धा विचार करावा एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. तर नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुका पुढे का ढकलल्या जात आहेत? ढकलल्या जात आहेत की त्या काही टेक्निकल कारणांमुळे निवडणूक आयोगाला पुढे ढकलाव्या लागत आहेत किंवा वेळेतच केल्या जात आहेत, काय जी काय कारणं आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. साधारणतः निवडणूक आयोगाला त्या दिवशी जेव्हा विचारलं गेलं की तुम्ही महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्र का घेत नाही आहात, तेव्हा त्यांनी मी मगाशी सांगितलं तसं जम्मू काश्मीरचं उदाहरण पुढे केलं. कारण असं आहे की पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जम्मू काश्मीरच्या निवडणुका ज्या सप्टेंबर महिन्याच्या आधी घेतल्या पाहिजेत असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले होते, त्याच्यानुसार त्या निवडणुका घेणं आता क्रमप्राप्त आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्याच्या पूर्वी त्या निवडणुका घ्यायला लागतात. आता कोणी असं विचारेल की ठीक आहे, जम्मू काश्मीरच्या निवडणुका जर सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये होत असतील तर महाराष्ट्राच्या ऑक्टोबरमध्ये घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? कारण निवडणूक आयोगाने कारण हे दिलेलं आहे की सिक्युरिटी ज्या एजन्सीज आहेत किंवा सिक्युरिटी फोर्सेस आहेत त्यांच्या मुव्हमेंटसाठी म्हणून आम्हाला पूर्ण कॉन्सन्ट्रेशन जम्मू काश्मीरच्या निवडणुकांमध्ये करायचं आहे. तीन टप्प्यामध्ये आम्ही निवडणुका घेतोय आणि त्याच्यामुळे इतर राज्यांच्या निवडणुका मिक्स करू नयेत असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही त्या निवडणुका महाराष्ट्राच्या इतक्यात करत नाही आहोत. पण हरियाणाच्या निवडणुका मात्र निवडणूक आयोगाने या जम्मू काश्मीरच्या निवडणुकांच्या बरोबर ठेवलेल्या आहेत. चार ऑक्टोबरला या दोन निवडणुकांचे निर्णय लागलेले असतील. त्यापूर्वी कदाचित महाराष्ट्र आणि झारखंड यांचे यांच्या निवडणुकांच्या डेट्स या डिक्लेअर केल्या जातील. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की विधानसभेची जी कार्य जो कार्यकाळ आहे तो संपल्या संपण्यापूर्वी म्हणजे आत्ताची जी एक्झिस्टिंग विधानसभा आहे महाराष्ट्रामध्ये, तो संपण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये नवीन विधानसभा गठीत होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे निवडणुका कार्यकाळ संपण्याच्या आधी घेण्याची म्हणजे जवळपास महिनाभर आधी या निवडणुका घेतल्या जातात, जेणेकरून वेळ मिळतो सरकार स्थापन करण्यासाठी आणि नंतर त्या पद्धतीने विधानसभा फॉर्म होते, सरकारचा शपथविधी होतो आणि विधानसभेमध्ये त्या संदर्भामध्ये त्यांचं बहुमत हे सिद्ध केलं जातं. एकोणीसमध्ये महाराष्ट्रामध्ये ह्याच्यामध्ये वेळ गेला, कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये भांडण झालं. त्यानंतर काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेना असं सरकार स्थापन व्हायची वेळ आली. तोपर्यंत कोणा कुठल्याही पक्षाने म्हणजे कोश्यारींनी दोन पक्षांना तीन पक्षांना बोलवलं, तिन्ही पक्षांनी सांगितलं की आम्ही सरकार स्थापन करू शकत नाही आहोत आणि त्याच्यामुळे राष्ट्रपती शासन लागलं. जे तीन दिवसाचं सरकार स्थापन झालं त्याच्यामध्ये ते राष्ट्रपती शासन उठवलं गेलं, पण जो बाय the time निवडणूक ते जाऊन त्यांचं बहुमत सिद्ध करतील तोपर्यंत अजित पवारांनी राजीनामा दिला, मग देवेंद्र फडणवीसांनी पण राजीनामा दिला आणि मग Uddhav Thackeray ंचं सरकार हे सव्वीस तारखेला त्यांनी सांगितलं की आता आम्ही शपथ घ्यायला तयार आहोत, आम्ही सरकार स्थापन करू शकतो. अठ्ठावीस तारखेला तो शपथविधी झाला आणि त्यानंतर विधानसभा अस्तित्वात आली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधली विधानसभा अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत अस्तित्वात येऊ शकते हे टेक्निकल कारण इलेक्शन कमिशनने ठेवलेलं आहे. पण त्यापूर्वीसुद्धा नोव्हेंबर महिन्यापर्यंत महाराष्ट्राची विधानसभा अस्तित्वात येऊ शकत होती. चौदा का पंधरा नोव्हेंबरची डेट त्याच्यामध्ये होती आणि त्याच्यामुळे तुम्हाला आठवत असेल तर पहिले नऊ दिवसपर्यंत हा सगळा संघर्ष चालू होता. चोवीस ऑक्टोबरनंतर त्या पहिल्या नऊ दिवसामध्ये राष्ट्रपती शासनाचा विचार केला गेला नाही. जोपर्यंत जेव्हा ती मुदत संपली साधारण तेरा चौदा नोव्हेंबरला, त्याच्यानंतर राष्ट्रपती शासन हे महाराष्ट्रामध्ये लावलं गेलं होतं. ही गोष्ट तुम्ही विसरता कामा नये. याचा अर्थ असा की त्यामुळे या निवडणुका चौदा पंधरा नोव्हेंबरच्या आधी पण होऊ शकल्या असत्या, पण तसं न होता याची डेट अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही. आणि आता तर चर्चा होती की कदाचित त्या डिसेंबर महिन्यामध्ये पण जाऊ शकतात. मी तर मला तुम्हाला त्यांचं कारण सांगायचं आहे. त्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर इलेक्शन कमिशनने बाकी इतर कारणंसुद्धा दिलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे की एकतर अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात ही गोष्ट होऊ शकते, त्याचबरोबर सणवार आहेत मोठ्या प्रमाणात, म्हणजे गणपती उत्सव, गणेश उत्सव असतो, दिवाळी आहे, पितृपक्ष आहे, इतर अनेक गोष्टी आहेत, नवरात्री आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या काळामध्ये निवडणुका घेणं शक्य नाही. त्याच्यामुळे दिवाळी संपेपर्यंत तरी कमीत कमी महाराष्ट्रात निवडणुका होणार नाहीत, ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये हे पुढे येत आहे की कुठेतरी महायुती सरकारला वेळ हवा आहे अजून, आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका आल्यामुळे एका दृष्टीने निवडणूक आयोगाला कारण त्या बाबतीमध्ये पुढे करता येऊ शकते. अर्थात निवडणुका कधी घ्यायच्या, टेक्निकली त्या कधी घ्यायच्या हा निर्णय पूर्णपणे इलेक्शन कमिशनच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतो आणि त्यांच्याकडे अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत तो ब्रिदिंग पिरियडसुद्धा आहे. त्यामुळे अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत ते कधीही त्या निवडणुका घेऊ शकतात, ही गोष्ट आपल्याला स्पष्टपणे दिसते. पण आता दोन निवडणुका या एकत्र घेतल्या जात आहेत, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक फक्त वेगळी घेतली जाईल का हा एक प्रश्न आहे, कारण लगेच जानेवारी महिन्यापर्यंत झारखंडच्या निवडणुकासुद्धा घेणं अत्यंत आवश्यक असेल. त्यामुळे एका वेळेस पंधरा ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरनं भाषण देताना पुन्हा एकदा वन नेशन वन इलेक्शनची घोषणा केलेली आहे की ते ते होणं आवश्यक आहे. आणि इथे इलेक्शन कमिशन ज्या तीन राज्यांच्या निवडणुका एकत्र होत होत्या त्यासुद्धा जर टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या वेळेस घेत असेल तर त्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. त्यामुळे कदाचित कदाचित झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्र होऊ शकतात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याचे काही आपल्याला अंश बघायला सुरुवात झाली आणि हीच अत्यंत महत्त्वाची कारण आहे. झारखंडमध्ये आपण बघतोय की चंपाई सोरेन, जे हेमंत सोरेन झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेस यांच्या सरकारचे मुख्यमंत्री होते, त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी इन्फोर्समेंट डायरेक्टरेटने अटक केल्यानंतर त्या ठिकाणी चंपाई सोरेन यांना मुख्यमंत्री करण्यात आलेलं होतं. त्यानंतर ज्यावेळेस हेमंत सोरेन यांना बेल मिळाला त्यानंतर पुन्हा हेमंत सोरेन मुख्यमंत्रीपदी बसले, चंपाई सोरेन यांना मुख्यमंत्री पदावरनं हटवलं गेलं. त्या चंपाई सोरेन यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एका पद्धतीने बंडच पुकारलाय आणि त्यांनी सांगितलंय, मला ज्या पद्धतीने हटवलं गेलं ती गोष्ट मला काही पसंत पडलेली नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यावरती म्हणजे माझ्या प्रतिष्ठेला ठेच पोचलेली आहे आणि त्याच्यामुळे मी खुश नाही आहे झारखंड मुक्ती मोर्चामध्ये. याचा अर्थ असा की झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा हा जो सत्ताधारी पक्ष आहे त्याच्यामध्ये कुठेतरी फाटाफुटीची आपल्याला एक चुणूक दिसायला सुरुवात झालेली आहे, त्याची लक्षणं दिसायला सुरुवात झालेली आहे. हे राजकारण पुढच्या महिन्याभरामध्ये कशा पद्धतीने जातं यावरती लक्ष ठेवणं आवश्यक असेल, कारण झारखंडमध्ये काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चा यांचं एकत्रित अलायन्स हे अजूनही पॉवरफुल आहे अशा पद्धतीचे सर्वे हे तिकडे आलेले आहेत. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये एक फ्लॅगशिप योजना ही राबवली जाते, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आणि त्याचा पहिला हफ्ता एक कोटी तीन लाख महिलांपर्यंत पोहोचलेला आहे. तीन हजार रुपये त्यांना देण्यात आलेले आहेत. एक कोटी पस्तीस लाख महिलांनी यासाठी अर्ज केलेले आहेत आणि अत्यंत घाईघाईमध्ये ही योजना राबवण्यात येत असल्यामुळे त्याची छाननी करणं, नक्की कोण बरोबर आहे चुकीचं आहे, या सगळ्या गोष्टींची छाननी करण्यासाठी साधारणतः दोन ते तीन महिने जातात. त्या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ न दवडता जुलै महिन्यामध्ये याची घोषणा करून ऑगस्ट महिन्यामध्ये पंधरा ऑगस्टपर्यंत एक कोटी तीन लाख महिलांपर्यंत तीन हजार रुपये पोहोचवण्यात आले. अशाही त्या बाबतीमध्ये काही कंप्लेंट्स येत आहेत की काही बँकांमध्ये झिरो बॅलन्स ठेवता येत नाही. अशा ठिकाणी जर काही महिलांची त्यांची जी काही खाती होती त्याच्यामध्ये निगेटिव्ह बॅलन्स गेला, कारण त्या बँक त्या अकाउंट चा मेंटेन करण्यासाठी म्हणून, टिकवून ठेवण्यासाठी म्हणून बँकेला काही खर्च करावा लागतो आणि तीन हजार रुपये त्या बँकेमध्ये गेल्यानंतर सरकारकडनं ताबडतोब बँकेने ते तीन हजार रुपये वर्ग करून घेतले, जो मेंटेनन्ससाठी खर्च लागत होता. आणि या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच एका पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. त्यामुळे हे हिकअप्स काही प्रमाणामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, <clears throat> या योजनेचा लाभ मिळायला ऑगस्ट महिन्यात सुरुवात झालेली आहे. जर निवडणुका ऑक्टोबर महिन्यामध्ये घेण्याची पाळी आली असती तर ऑगस्ट एंडपर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनला त्या निवडणुका जाहीर कराव्या लागल्या असत्या. आणि खरोखरच या बाबतीमध्ये हा लाभ महिलांपर्यंत पोचलाय का, पोचला असेल तर त्याचं मतांमध्ये कन्व्हर्जन झालंय का, कारण या बाबतीतले सर्वे आता यायला सुरुवात होईल. आत्ताच एक टाइम्स नावचा एक सर्वे आलेला आहे, टाइम्स नाव मटीज, त्यांच्या सर्वेमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की कुठल्याही आघाडीला किंवा युतीला, महायुतीला, महाविकास आघाडीला बहुमत मिळू शकत नाही असं त्यांचा सर्वे सांगतोय. अशा परिस्थितीमध्ये अजूनपर्यंत या गोष्टीची क्लॅरिटी मिळू शकत नाही आहे की या पहिल्या हफ्त्यानुसार महिलांची मतं ही पूर्णपणे महायुतीकडे ट्रान्सफर होत आहेत का. लाभ मिळालेला आहे, लाभार्थी लोकसभा निवडणुकीमध्ये पण होते, केंद्र सरकारच्या अनेक डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचे लाभार्थी महाराष्ट्रामध्ये होते, पण तरीसुद्धा अपेक्षित मतं महाराष्ट्रामध्ये पडू शकली नाहीत. गेल्या वेळपेक्षा जवळपास सात टक्के मतं ही महाराष्ट्रामध्ये महायुतीची कमी झाली. अशा परिस्थितीत या योजनेचा लाभ जर शेवटपर्यंत पोहोचवायचा असेल तर कमीत कमी दोन हफ्ते म्हणजे पंधराशेचा पंधराशेचा दोन महिन्याचा एकत्र हफ्ता पंधरा ऑगस्टला देण्यात आला, त्याच पद्धतीने सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे दोन हफ्ते हे सप्टेंबर एंडपर्यंत जर देता आले तर त्या गोष्टीचा लाभ व्यवस्थितपणे पोचलाय असं समजू शकेल. आणि याच्यासाठी जे पॅरामीटर वापरण्यात आलेत ते मध्य प्रदेशमधल्या योजनेचे वापरण्यात आलेत, कारण मुळातली ही योजना मध्य प्रदेशमधली होती. लाडली बहन ही योजना बरोबर निवडणुकीच्या एक वर्ष आधी डिक्लेअर करण्यात आलेली होती. तीन महिने या योजनेला राबवण्यासाठी, त्याच्या त्याचे अर्ज छाननी करण्यासाठी आणि लाभार्थी नक्की कोण असतील हे ठरवण्यामध्ये गेले. आणि त्यानंतर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये महा मध्य प्रदेशमध्ये निवडणुका झाल्या. एक्झॅक्टली एक वर्ष आधीच्या डिसेंबरमध्ये योजना डिक्लेअर करण्यात आली होती. ज्या वर्षी निवडणुका होणार होत्या, ज्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये, त्या वर्षी मार्च महिन्यापासून त्याचं डिस्बर्समेंट सुरू झालं आणि जवळपास आठ महिने या योजनेचे लाभार्थी मध्य प्रदेशमध्ये तयार झाले आणि त्याचा फायदा हा शिवराज सिंग चौहानना झाला असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये या बाबतीमध्ये ॲनालिसिस करण्याची अजूनपर्यंत वेळच ही महायुतीला मिळालेली नाही आहे, कारण पहिलाच हफ्ता आता देण्यात आलेला आहे. त्यामुळे तो एक ब्रीदिंग टाईमसुद्धा कुठेतरी सत्ताधारी अलायन्सला हवा आहे. आणि त्याच काळामध्ये जेव्हा जम्मू काश्मीरच्या निवडणुका घेणं हे अत्यंत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे आवश्यक झालेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशनला एक संधी पण त्याच्यामध्ये मिळालेली आहे. पण हे सगळं होत असताना पंतप्रधानांनी सांगितलेलं वन नेशन वन इलेक्शनसाठी तयारी नाही, हेच कुठेतरी इलेक्शन कमिशनच्या या प्रेस कॉन्फरन्समधनं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका तर एकत्र होतील, पण आता महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका जेव्हा केव्हा होतील त्या एकत्र होतात का यावरती लक्ष ठेवणं आवश्यक असणार आहे. दुसरा मुद्दा असा आहे की अजित पवारांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही पाच हफ्तेसुद्धा द्यायला तयार आहोत. म्हणजे आत्ता ऑगस्टमध्ये दोन महिन्याचा हफ्ता, सप्टेंबरमध्ये पुन्हा दोन महिन्याचे हफ्ते, म्हणजे चार हफ्ते झाले. पाचवा हफ्ता द्यायचा असेल तर निवडणुका डिसेंबर महिन्यापर्यंत पुढे घेऊन जाव्या लागतील. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये काही दिवसांसाठी का होईना पण राष्ट्रपती शासन लावावं लागेल. जर राष्ट्रपती शासन लावावं लागलं तर त्या संदर्भामध्ये काही कारणं ही मतदारांना द्यावी लागतील. ती कारणं देता येतील का याचा एक प्रश्न सुरू आहे. म्हणजे एका बाजूला जानेवारीमधल्या निवडणुका डिसेंबरमध्ये आणायच्या, महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरमध्ये घेऊन जायच्या, यावरही कुठेतरी विचार सुरू आहे. पण हे सगळं करत असताना वन नेशन वन इलेक्शनचं काय होणार या संदर्भात सुद्धा सरकारला काहीतरी सांगावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या योजना फ्लॅगशिप योजना म्हणून लोकांसमोर ठेवल्या गेल्यात त्याचा लाभ मिळाल्यानंतर लोकांच्या मतांमध्ये त्याचा काही फरक पडतोय का याचं अंडरस्टँडिंगसुद्धा सरकारला घ्यायचं आहे. म्हणून कदाचित या निवडणुका अजून पुढे जाऊ शकतात, हेच सध्या आपल्याला बघायला मिळतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता. आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.